नमो बुद्धाय. गुलाबी थंडी आहे, हळूहळू लाल होईल ती पौष महिन्यात, परंतु आपली ऊर्जा ही बरकरार म्हणजे शाबूत ठेवायची, कारण येणारा काळ हा वैऱ्याचाच नाही तर दिवस पण वैऱ्याचा आहे. आपण नेहमी संसद भवनात किंवा विधिमंडळात जे आपल्या विरोधी ते भडकवण्याचं काम नाही, परंतु बाबासाहेबांना त्या काळात राजकीय विरोध झाला पण जातीय विरोध कमी होता. पण गांधी आणि नेहरूंना माहीत होतं की या माणसाशिवाय कोणीही संविधान लिहू शकत नाही, कारण हे लंडनला गेले आणि तिथं त्यांनी इंग्रजांची विनवणी केली, पण त्यांना सांगण्यात आलं की तुमच्याच भारतामध्ये एवढा प्रगाढ पंडित किंवा कायदे पंडित असल्यावर तुम्ही आमच्याकडे कशाला आलात. म्हणूनच गांधीजी शेवटी नरमले, वरमले, शरमले असं म्हणेल आणि त्यांनी बाबासाहेबांना केलं. परंतु जेव्हा आपलेच अस्तिन के साप असतात, हे शब्द फार टोचण्यासारखा आहे, पण मी मागे फिरणार नाही या शब्दाला बोलून, की बंगाल विधिमंडळावर जाण्यासाठी ज्या लोक 9 कोटीचं किंवा पूर्ण भारताचं भविष्य घडवायचं होतं, तिथे आपल्याच महाराष्ट्रातल्या लोकांनी बाबासाहेबांना म्हणजे निवडून दिलं नाही, ते बंगाल प्रांतातून निवडून आले आणि बंगालमध्ये मुस्लिम बहुसंख्य होते, मग आम्ही त्यांना कशाला आमचं दुश्मन समजायचं?
क्या बात है.
ना मिलती इज्जत, ना मिलती इतनी इज्जत और शोहरत अगर आपने संविधान न लिखा होता.
क्या बात है, वाह वाह वाह.
ना मिलती इतनी इज्जत और शोहरत अगर आपने संविधान न लिखा होता. बदौलत है आपकी जी रहा हूं सर उठा के, नहीं तो आज भी ये सर किसी के कदमों में झुका होता. किसी के कदमों में झुका होता.
क्या बात है, वाह.
जय भीम बाबासाहेब, जय भीम. कविता आहे, कवितेला सुरुवात करतो. ठीक आहे, एक कविता म्हणतो तुम्हाला. एक कविता आहे, त्या कवितेचं सावित्रीबाईवर आहे, नंतर कवितेचा येईलच पुढे. कविता जरा गेय आणि थोडीशी मोठी आहे, कळ काढा. सावित्रीचं घेऊन आणि भीमाचं खाऊन इमानाने राहत असलेल्या आणि बेमान झालेल्या माझ्या सर्व माता भगिनींना ही कविता समर्पित. कविता विद्रोही आहे, बऱ्याच जणांच्या मनात टोचल्या जातील, तरीही मी मागं फिरणार नाही. हा माझा दुसरा डायलॉग तोच. हा चाल आपल्याला माहित आहे, लाल दिव्याच्या गाडीला याच चालीवरची आहे. शिकून सवरून भक्तीच उदानालय बाईला, शब्द लक्षात येतील. शिकून सवरून भक्तीच उदानालय बाईला, बंद कर. शिकून सवरून भक्तीच उदानालय बाईला, शिकून सवरून भक्तीच उदानालय बाईला, पुसते देवांना सर्रास, पुसते देवांना सर्रास, बोलून सावित्री माईला, पुसते दगडांना सर्रास, बोलून फातिमाईला.
क्या बात है.
वस्तू भोगाची आपण हे तुझ्या मनात रुजलेलं. बाईला ते शिकवल्या गेलं की तू चूल आणि मुलीसाठी फक्त जन्माला आली आहेस. वस्तू भोगाची आपण हे तुझ्या मनात रुजलेलं, फक्त चूल आणि मुलग तुझ्या पाचवीला पुजलेलं. आज हातात लॅपटॉप ठेवलं बाजूला वहीला, आज हातात लॅपटॉप ठेवलं बाजूला वहीला, पुसते देवांना सर्रास बोलून सावित्री माईला, पुसते दगडांना सर्रास बोलून फातिमा बाईला.
हा हा, वा, क्या बात है,
तुझं काटेरी जीवन तुझं जगणं हवन, हवन यज्ञ होता, आग होती बिलकुल. तुझं काटेरी जीवन तुझं जगणं हवन, घेऊन अंगावर शेणगोटे तुला केलंय ग पावन. आपल्या त्यागाने फुलविल तुझ्या बुद्धीच्या कैला, आपल्या त्यागाने फुलविल तुझ्या बुद्धीच्या कैला. पुसते देवांना सर्रास बोलून सावित्री माईला, पुसते दगडांना सर्रास बोलून फातिमा बाईला.
क्या बात है, वाह
त्यांनी दिलंय तुला ज्ञान फुल स्वाभिमानी रान, लिहून घटना भीमान मिळून दिलाय त्यात सन्मान. आज पैशात खेळते ग महाग होती तू बाईला, आज पैशात खेळते तू महाग होती तू बाईला.
वाह
पुसते देवांना सर्रास बोलून सावित्री माईला, पुसते दगडांना सर्रास बोलून फातिमा बाईला. लक्षात ठेवा एक कडवं की सांग कुणाच्या खांद्यावर तू ठेवले तुझे पाय. कोणाच्या खांद्यावर आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जे प्रबोधनकार झाले तू महिला म्हणजे महर्षी धोंडो कर्वे पण मी घेईल त्याच्यात, कारण त्यांनी इथं आता तुम्हाला पुणेकरच आहात त्याच्यामुळे तुम्हाला माहितच आहे. की सांग कुणाच्या खांद्यावर तू ठेवले तुझे पाय, खाते सुखाने कुणामुळे आज प्रगतीची साय.
वाह वाह,
उंची वाढून तू विसरली पाय ठेवल्या भुईला, उंची वाढून तू विसरली पाय ठेवल्या भुईला.
हा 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 हा, वाह वाह वाह,
पुसते देवांना सर्रास बोलून सावित्री माईला, पुसते दगडांना सर्रास बोलून फातिमा बाईला. तुझ्या बुद्धीचे झेंडे तू जाऊन विदेशात गाडले. महिलेला चूल आणि मूल याच्याशिवाय बाहेर काही नव्हती, पण आजच्या आज आपल्याच महिला विदेशात जाऊन बाबासाहेबांचा पुतळा अमेरिकेत बसवला, तिथं कितीतरी आपल्याच महिला होत्या. तुझ्या बुद्धीचे झेंडे तू जाऊन विदेशात गाडले, आपल्या ज्ञानाची किरण तू मंगळावरती पाडले.
वाह वाह वाह, क्या बात है.
तरी नवस करतेस तू, तरी नवस करतेस तू त्या शिर्डीच्या साईला, तरी नवस करतेस तू त्या शिर्डीच्या साईला.
हाँ, वाह वाह वाह, क्या बात है,
पुसते देवांना सर्रास बोलून सावित्री माईला, पुसते दगडांना सर्रास बोलून फातिमा बाईला. करते उपवास तापास मोठी देवाला भिवून, मारतेस वडाला फेऱ्या तू लय तल्लीन होऊन.
क्या बात है,
करतेस उपवास तापास मोठी देवाला भिवून, मारतेस वडाला फेऱ्या तू लय तल्लीन होऊन. जन्मोजन्मी नवरा तोच कोणत्या मिळाला बाईला,
क्या बात है, वाह,
जन्मोजन्मी नवरा तोच कोणत्या मिळाला बाईला. पुसते देवांना सर्रास बोलून सावित्री माईला, पुसते दगडांना सर्रास बोलून फातिमा बाईला.
क्या बात है, क्या बात है,
तोडली दोघींनी तुझी ग सगळी जुनात लोखंड, तरी जवळ करतेस तू अंधश्रद्धानी पाखंड. किती सांगावं ओरडून कानात घातलं तू रुईला, किती सांगावं ओरडून कानात घातलं तू रुईला. पुसते देवांना सर्रास बोलून सावित्रीबाईला, पुसते दगडांना सर्रास बोलून फातिमा आईला.
वाह, क्या बात है,
त्या सावित्री फातिमाचे जरा उपकार तू जाण, त्यांच्यामुळेच दिसते ग सगळं हिरवं हे रान.
क्या बात है,
झाली बेमान उद्धार करते आपल्या आईला, झाली बेमान उद्धार करते आपल्या आईला. पुसते देवांना सर्रास बोलून सावित्री माईला, पुसते दगडांना सर्रास बोलून फातिमा बाईला, पुसते देवांना सर्रास बोलून सावित्री माईला, माईला.
वाह वाह वाह,
क्या बात है,
मातीतच असतं लोखंड मित्रांनो, मातीतच असतं सोनं, मातीतच असतं लोखंड मित्रांनो, मातीतच असतं सोनं.
क्या बात है,
आणि तुम्हाला काय घ्यायचं त्यातून, शेवटी तुमचंच आहे जिनं.
अरे वाह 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 वाह,
वाह वाह वाह
2014 साली जेव्हा या सरकारची निवड झाली तेव्हाच आमच्या मित्रमंडळी ते गप्पा रंगली की आता भरपूर चांगलं होईल. पण मी एक तेव्हा असं म्हणा की काही जास्त वय नव्हतं पण तरी होतं बरोबर, राजकारणातला काही इंटरेस्ट नव्हता. पण त्यांना म्हटलं होतं हे सरकार जर आलं तर वाट लागेल. त्याचं कारण आहे एक अर्थमंत्री, एक अर्थतज्ञ कुठला की ज्याचं एक पुस्तक विदेशात शिकवले जाते आणि एक चौथी पास कुठला की जो एवढं काय करतो.
क्या बात है,
वाह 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 वाह
तेव्हा एक कविता लिहिली. खरं तर कोणी आता जसं हृदय मानव अशोक साहेबांनी म्हटलं की संविधान किसकी जरुरी है और किसकी मजबुरी है,
क्या बात है.
वाह,
त्याच्यामुळे आता सगळेजण उठले, पण तेव्हा ही कविता लिहिली होती आणि तसं होणार नाही कारण नांगर फिरणार नाही, पण ते एक कल्पना म्हणतात की कवीची. ठीक आहे, बाबा तुमच्या मेहनतीवर पुरा नांगर फिरला, कारण त्याच्यात बरेचसे आहेत, काही लोक आहेत की जे सवलती घ्यायला पुढे असतात आणि शेपूट घातलं की मागं बसतात. त्यांच्यासाठी कविता आहे, त्यांना उद्देशून आहे की तुमच्यामुळे ते नांगर फिरलेला आहे आणि नांगर फिरतो आहे, त्याला जर वाचवायचं असेल तर तू पुढे यावं लागेल.
वा.
की बाबा तुमच्या मेहनतीवर पुरा नांगर फिरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला.
अरे वा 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 वा.
वा हा हा हा.
कविता गेन असल्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. की बाबा तुमच्या मेहनतीवर पुरा नांगर फिरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला. कायद्याचा तुडवला फड सारा कलमांची तोडली लचके.
अरे
वा वा वा
कायद्याचा तुडवला फड सारा कलमांची तोडली लचके, आणि हाकलावं कसं हुसकून त्यांना आमच्या तोंडाला मुसके.
वा.
अरे वा वा वा.
जो तो प्रांत यांनी आपल्या कूटनीतीनं कोरला, जो तो प्रांत यांनी आपल्या कूटनीतीनं कोरला. बाबासाहेबांना 3 वेळा मुंबई वाचवली, 2 की 3 वेळा, परंतु आपण ते मराठी माणसाला मुंबई घातली घशात गुजरात त्यांच्या. ठीक आहे की जो तो प्रांत यांनी आपल्या कूटनीतीनं कोरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला. बाबा तुमच्या पाठीमागे देशाचं केलं वाटोळं, बाबा तुमच्या पाठीमागे देशाचं केलं वाटोळं, स्विस बँकेत नेऊन ठेवलं काळ्या पैशाचं गाठोळं, पैसा कमवाया रस्ता यांनी राजकारणाचा धरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला.
क्या बात है.
क्या बात है. वा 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 वा
लुटू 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 जनतेला बाबा करून टाकलं हैराण, वैताग पुण्याच्या भाषेत. लुटू लुटू जनतेला बाबा करून टाकलं हैराण, देशाचा या नकाशा दरसाल दिसतो वैराण. देशाप्रती आदर फक्त 104 सेकंद उरला, 26 जानेवारी 15 ऑगस्ट जनगणमन. देशाप्रती आदर फक्त 104 सेकंद उरला, 52 सेकंदाचं राष्ट्रगीत असते ना, तेव्हा म्हणतात तेव्हा म्हणतात बस, तेव्हाच लावतात.
हो,
की देशाप्रती आदर फक्त 104 सेकंद उरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला. तिरंग्याचा रंग तर बाबा केव्हाचाच गेला, तिरंग्याचा रंग तर बाबा केव्हाचाच गेला आणि पांढऱ्या रंगाच्या जागेवर काळा रंग आला.
क्या बात है.
राजनीतीच्या कुंचल्यानं रंग काळा ज्यानं त्यानं मारला, राजनीतीच्या कुंचल्यानं काळा रंग ज्यानं त्यानं मारला, लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला.
वा. क्या बात है.
शौर्याचा केसरी बाबा दहशतवादी बनला, शौर्याचा केसरी बाबा दहशतवादी बनला आणि हिरवा रंग शेतकऱ्याच्या आत्महत्या जनला.
वा हा वा.
अरे वा वा वा.
शौर्याचा केसरी बाबा दहशतवादी बनला, हिरवा रंग शेतकऱ्याच्या आत्महत्या जनला.
वास्तव वास्तव
वामन बनून बळी यांनी जमिनीत पुरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला.
क्या बात है. रियालिटी. वा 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 वा
वास्तव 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 वास्तव.
विंचवाचं वारूळ बाबा बनला आपला देश, विंचवाचं वारूळ बाबा बनला आपला देश. देशाप्रती प्रगतीची जाणीव आता उरली नाही शेष.
बरोबर.
तिजोऱ्या भरा. की विंचवाचं वारूळ बाबा बनला आपला देश, देशाप्रती प्रगतीची जाणीव आता उरली नाही शेष. तीक्ष्ण नांगीनं नकाशा देशाचा हे चिरला, लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला.
वा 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 वा.
वास्तव वास्तव.
पांढऱ्या पोशाखात बाबा काळीच सरी मन, पांढऱ्या पोशाखात बाबा काळीच सारी मन, जनतेचं नसते यांना काही घेणं देणं. देश आपला बाबा सारा भ्रष्टाचारानं घेरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला. संसद भवन बनली बाबा लुटमारीचा अड्डा, संसद भवन बनली बाबा लुटमारीचा अड्डा, शेतकरी या देशाचा भरतो तिचा खड्डा. खड्डा भरता भरता टेकून आता तोही आता हरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला. अशोक चक्र बाबा आता एकेकारा तुटला. अशोक चक्राचाही बाबा आता एकेकारा तुटला. गटबाजी करून इथला प्रत्येक पक्ष फुटला. लाचारी. अशोक चक्राचाही बाबा आता एकेकारा तुटला आणि गटबाजी करून इथला प्रत्येक पक्ष फुटला. ज्याच्या त्याच्या मनात त्यांनी जातीवाद पेरला आणि लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला. वाघ होऊन कोण बाबा, शेवटी आशावाद आहे, कोणीतरी येईल आता, पण येणार नाही, आपल्याला उठून उभं राहावं लागेल. की वाघ होऊन कोण बाबा फाडशा यांचा पाडील.
क्या बात है, वा.
वाघ होऊन कोण बाबा फाडशा यांचा पाडील, कोण यांच्या मगरमिठीतून आता आम्हाला सोडील.
पुन्हा पुन्हा पुन्हा.
वाघ होऊन कोण बाबा फाडशा यांचा पाडील आणि कोण यांच्या मगरमिठीतून आता आम्हाला सोडील. भय यांचा सारा नसा नसात भरला, लांडग्याचा कळपा संसद भवनात शिरला. लांडग्याचा कळपा संसद भवनात. जय भीम.
जोरदार.